राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथे आज प्रवरा नदीच्या पुलावर एक भीषण अपघात घडला. एका मालवाहू ट्रकने सायकलस्वारास चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात एक खळबळ उडाली असून वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव सलीम बाबू शेख, वय 63 वर्ष, राहणार अंबिका नगर, कोल्हार बुद्रुक असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार सलीम शेख हे सायकलवरून गावातील कामासाठी निघाले होते. दरम्यान नगरच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक RJ 19 GH 2785 हा कोल्हार येथील प्रवरा नदीच्या पुलावरून जात असताना त्याने सलीम शेख यांना मागच्या बाजूने जोरात धडक दिली. धडकेनंतर ट्रकचे मागील चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक तातडीने थांबवली. अपघातानंतर 2 ते 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागून वाहतुकीचा खोळंबा झाला होता. अपघाताची माहिती मिळताच लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. पुलावर वारंवार अपघात होत असून याअगोदरही अनेक दुर्दैवी घटना येथे घडल्या आहेत. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सलीम शेख यांच्या मृतदेहास पुढील तपासणीसाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून घटनेचा अधिक तपास लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, कोल्हार, राहाता.